सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या मुद्द्यांवर काही चर्चा करण्यात आली मठ महाराष्ट्र व वंतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बनताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची के आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे हत्ती हत्तीच्या निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी मठाकडे मात्र राहील देखभालीची व्यवस्था वैद्यकीय सेवा सेवाचं पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणी येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणे इथपर्यंत आले याच कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमः